कार्यकर्त्याला जीव लावणारा नेता कसा असावा. एकदा आमचं सगळं शिष्टमंडळ, जालन्याचं सगळे आठचे आठ तालुका अध्यक्ष आम्ही दादांची वेळ घेऊन देवगिरी बंगल्यावरती सकाळी 6ला पोहोचलो. खरं म्हणजे दादांकडे त्या दिवशी एवढी भीड होती की दादा आम्हाला त्या भीडमध्ये वेळ देऊ शकले नाही. दादा गडबडीनं निघाले त्यावेळेस मी सामोरं उंचने दादांचा हात धरला आणि दादांचा हात, अरे म्हणे पोराव, असं नसतं, तुम्हाला काम करायचं तर करा, नाही तर तुम्ही तुमचा रस्ता. 2 दिवसानंतर झाली आणि दादांनी त्यांचे PA असलेले टिकले साहेब त्यांच्या फोनवरून मला परत फोन केला आणि मला म्हणले, दादा अरे तुला राग आला असेल मी असं बोललो, परंतु अशी शिस्त नव्हती, काय होतं सांग. मी म्हटलो दादा असं असेल, विकास कामांच्या संदर्भामध्ये आम्ही सगळे तालुका अध्यक्ष या ठिकाणी आलो. त्यांनी सांगितलं तुम्हाला पालकमंत्री पंकजाताई मुंडे आहेत, तुम्ही त्यांच्याकडे जाऊन भेटा. आणि त्यानंतर आम्ही पंकजाताईंना भेटलो आणि आमच्या अडचणी त्या ठिकाणी दादांचं नाव सांगून सॉल्व्ह झाला. म्हणजे सांगायचं म्हणजे शिस्त, काटेकोरपणा, कामाच्या बाबतीमध्ये असलेली तळमळ आणि कार्यकर्त्याला झालेली नाराजी या गोष्टीची जाण असणारा नेता निश्चितच आपण आज सर्वांनी या ठिकाणी गमावलेला आहे. दादाच्या जाण्याने नक्कीच राजकीय आणि या महाराष्ट्राची फार मोठी हानी त्या ठिकाणी झालेली आहे. म्हणून मी
आणि दादांचे विचार, प्रेरणा ही कायम आपल्यासाठी त्यांची आठवण म्हणून आपल्यासोबत राहील, एवढंच मी या निमित्तानं बोलून दादांना आमच्या महिला राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष संघटनेच्या वतीने, माझ्या जंजाळ कुटुंबियांच्या वतीने व सर्व जंजाळ परिवाराच्या वतीने दादांना आदरणीय दादांना भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण करते. थांबते. ओम शांती.
त्याच्यानंतर आपल्याला सुद्धा समजलं. यानंतर आदरणीय
मुख्यमंत्री तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष स्वर्गीय अजितदादा पवार यांचं 28 तारखेला झालेलं दुर्दैवी अपघातात निधन ही संपूर्ण महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या संपूर्ण देशाला एक झटका देणारी अशी अत्यंत दुर्दैवी बाब या ठिकाणी झालेली आहे. आणि दादा आपल्यातून निघून गेले आणि भोकरदन तालुका या ठिकाणी सर्व पक्षाच्या वतीनं आज अत्यंत दुर्दैवाचा क्षण म्हणावा लागेल आपल्याला. या ठिकाणी सर्व पक्षांच्या वतीनं या ठिकाणी आज दादांना आपल्याला श्रद्धांजली वाहण्याची हा जो टाईम आला, हाच टाईम अत्यंत दुर्दैवी असा समजावा लागेल. दादा खरंच दादा नावाचा माणूस आज आपल्यातून या महाराष्ट्रातून गेला. दादा गेल्यानं महाराष्ट्राचं, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं आणि सर्वांचं या ठिकाणी फार मोठं नुकसान झालं. दादांना या ठिकाणी शिवसेना पक्षाच्या वतीनं, माझ्या वतीनं मी या ठिकाणी भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो. हरिओम.
यानंतर आपल्या देशाचे माजी केंद्रीय मंत्री आदरणीय रावसाहेब पाटील दानवे दादा यांना विनंती करतो की त्यांनी दादांना.
पण मायाळू बी तेवढेच होते. आता कारण केवढी मोठी पोकळी निर्माण झाली आज पाहतो राज्यात. राष्ट्रवादी काँग्रेस मोठी पोकळी निर्माण झाली आणि त्यामुळं जे कोणी त्यांच्यासोबत काम करतात बिचारे, त्यांच्यावर जबाबदारी येऊन पडलेली आहे की त्यांचा जो विचार आहे तो सक्षमपणानं तुम्हाला सगळ्यांना पुढे न्यायचा आहे. दादा जरी तुमच्यासोबत जरी नसले तर दादाचा जो पक्ष आहे, दादा जो विचार आहे तो तो अजरामर मर राहील, कारण दादाने त्या विचाराची माणसं घडवलेली आहेत. त्या माणसावर ही जबाबदारी येऊन पडलेली आहे. तुम्हाला माहिती आहे दादाचं कुटुंब, दोन मुलं, पत्नी, त्यांनाही जेवढं दुःख झालं तेवढंच दुःख त्यांच्यासोबत काम करणाऱ्यालाच नाही तर महाराष्ट्रातल्या सगळ्याच जनतेला दुःख झालं. आता दादासोबत सरकार जेव्हा बनवलं तोही काळ मी पाहिला, जवळून पाहिला. दादा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा जागा वाटपाच्या विषयामध्ये मी असताना दादांना कधीही आग्रह धरला नाही. जरा कधी आकडेवारी जर तुम्ही पाहिली तर दादानी लढवलेल्या जागा आणि दादाने जिंकलेल्या जागा त्याचा स्ट्राईक रेट किती पहा, सगळ्यात जास्त चांगला स्ट्राईक रेट दादाचा आहे. म्हणजे जे आपल्याला करता येईल तेवढंच करण्याची त्यांची जी वृत्ती होती पक्षामध्ये ती त्यांनी जोपासली. राजकारण बदललं, जुने दिवस बदलले, नवीन नवीन कार्यकर्ते आता यायला लागले, पण जुन्या पिढीतला एक सच्चा कार्यकर्ता आपल्यातला गेला. आणि त्यामुळं हे जे दुःख आहे हे दुःख त्यांच्या कुटुंबाला सहन करण्याची ताकद परमेश्वर त्यांना दे अशी मी आपल्या सर्वांच्या वतीनं परमेश्वराला प्रार्थना करतो. माझ्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं आणि या जालना जिल्ह्याच्या वतीनं दादाला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. संतोष लोखंडेची आई वारली, मला तिकडे जायचं.
या राज्याचे उपमुख्यमंत्री कैलासवासी अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी उपस्थित सर्व भोकरदन तालुक्यातील दादांवर प्रेम करणारी मंडळी, खरं म्हणजे आपण दादाला महाराष्ट्राची झालेली आहे. दादांकडे कोणत्याही पक्षाचा माणूस काम घेऊन गेला तर त्यांनी त्याला कधी पक्षाच्या बद्दल विचारलं नाही. तो कागद बघितला की त्याच्यावर टिप्पणी केल्याशिवाय दादा थांबत नव्हते आणि टिप्पणी करता करताच ते संवाद सुद्धा करत होते. मला सुद्धा दादाच्या जवळ काम करण्याची संधी मिळाली हे माझं भाग्य समजतो.
दादासारखं व्यक्तिमत्व पुन्हा होणे नाही. जालना जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीनं, माझ्या श्रीवास्तव परिवाराच्या वतीनं दादांना विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो.
या ठिकाणी आजच्या शोकसभेसाठी उपस्थित असलेले राजाभाऊ देशमुख, राजकुमार जाधव, त्याचप्रमाणे सुधाकररावजी दानवे, आमचे आमदार साहेब संतोषरावजी दानवे, आज या शोकसभेमध्ये
खुर्ची सोडू नका. कार्यक्रम विस्कळीत होतोय. माझी विनंती सगळ्यांना इथं बसून अर्धा तास सगळी मिळणार आहे. हा, त्यामुळं बसा थोडं एक 10 मिनिटं थांबा.
क्योंकि मुझे उनकी विचारधारा, उनके काम करने की स्टाइल, उनका जो भी बात करने का तरीका था, वो डांटते थे लेकिन प्यार भी उतना ही करते थे. उनके प्यार को, उनके सहारे को मैं आज उससे मैं दूर हो गया, उनके सहारे से, उनके प्यार से. थोडक्यात म्हणजे मी पोरका झालो. परंतु मला असं वाटतं की आपण सर्वजण या ठिकाणी दादाच्या कार्याचा, दादाला आपण श्रद्धांजली व्हायला या ठिकाणी आलो आणि आपण या ठिकाणी श्रद्धांजली वाहू आणि असंच सांगू की दादाच्या आत्म्यास शांती लाभो आणि दादा पुन्हा या धर्तीवर जन्म घेवो आणि त्यांचं कार्य पुन्हा अधुरं राहिलेलं पूर्ण हो, एवढंच मी बोलतो. कारण जास्त बोलण्याची माझ्यात शक्ती नाही आहे. मला असं वाटतं की माझ्या डोळ्यातून एखाद्या वेळा अश्रू जास्त येऊ शकतात, म्हणून मी थांबतो. धन्यवाद, आपण मला बोलण्याची संधी दिली.
यानंतर.
त्यांनी सगळ्याच इंजिनियरपासून तर नेत्यांची सगळ्यांची खरडपट्टी काढली आणि म्हणले कसं बांधकाम करायचं आणि कसं विकास करायचा, तुम्ही माझ्या बारामतीमध्ये या आणि बघा. म्हणजे इतकं बारीक सूक्ष्म निरीक्षण असणारा, छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांपर्यंत, शेवटच्या तळागाळातील माणसांपर्यंत त्यांचं लक्ष असायचं आणि विकासाचा तो त्यांचा आवाका इतका मोठा होता.
की आपण बारामतीमध्ये गेलो तर आपण भारतातच आहे का परदेशात आहेत याची जाणीव तिथं गेल्यानंतर आपल्याला होते. म्हणजे नुसता बोलणारा नाही, जसा बोले तसा वागणारा माणूस कसा असतो हे आपल्याला दादाच्या रूपानं सगळ्याला पाहायला मिळालं. बऱ्याचदा दादांच्या सहवासात येण्याचा प्रसंग आला, पण दादाचा एक प्रत्येकांना आदरयुक्त भीती असायची. मोजकंच बोलणं दादांना पसंत होतं.
त्यातली असणारी नवीन आधुनिक तंत्रज्ञान याचा सांगड घालणारा खऱ्या अर्थाने हा मागचा आणि पुढचा असणारा नेता या दोन्हीचं सांगड घालून भविष्याची वाटचाल कशी करावी, कशा पद्धतीने असावी, अशा असणारा हा नेता वास्तविक पाहता आज आपल्यातून निघून गेला. नुसतंच असणाऱ्या महाराष्ट्राला एक वेगळी दिशा, प्रत्येक पक्षातला माणूस, प्रत्येक जाती धर्माचा माणूस त्या माणसाकडे गेल्याच्या नंतर हा माणूस काहीतरी करू शकतो, हा माणूस माझं काहीतरी करू शकेल, हा माणूस महाराष्ट्राचं काहीतरी करू शकेल, ही असणारी भावना नुसतीच असणारी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये नव्हे तर इतर पक्षाच्या नेत्यालाही सुद्धा ती जाणवत होती आणि खाजगीरित्या असणाऱ्या ते आमच्याजवळ असणारे व्यक्त करताना सुद्धा बऱ्याच वेळेस दिसत होते. इतकं चांगलं असणारं नेतृत्व भगवंताने इतक्या अचानकपणे आपल्यातून न्यावं. खरं म्हणजे दादा अजितदादाचं राहणीमान सगळ्याला माहिती आहे. अजितदादाचे असणारे कपडे, अजितदादाची असणारी खादी आणि कार्यकर्त्याची जमा झालेली कामाची यादी, हे जर समजा उदाहरणार्थ अजितदादाचा असणारा स्वभाव इथून पुढच्या भविष्याच्या काळामध्ये आपल्याला ते दिसणार नाहीये. अखंडपणे शेवटच्या घटकापर्यंत तो कागद आपण दिला, आता हे कागद कसा वाचतील ते, अशी जी भावना वाटत होती. प्रत्येक कागद वाचल्याशिवाय, त्या कागदावर योग्य असेल तर ते योग्य ते शेरा दिल्याशिवाय आणि त्याचं आउटपुट झाल्याशिवाय माननीय अजितदादांनी असणाऱ्या त्या कामाला न्याय देण्याचं बंधूंनो काम केलेलं आहे. हे नुसतंच असणारं राष्ट्रवादीचंच नव्हे तर या महाराष्ट्राचं असणारं अत्यंत अपरिमित असणारी ही हानी, जेवढं बोलावं तेवढं कमी आहे. खूप काही असंख्य असणारे उदाहरणं आहे. मी माजी आमदार चंद्रकांत पुंडलिकराव दानवेच्या वतीने, आमच्या परिवाराच्या वतीने, माजी आमदार चंद्रकांत दानवे येणार होते, पुन्हा आणखी तिथं काही 4-5 जण माजी आमदार थांबले होते, काही निरोप होते, त्यामुळं ते आज तिथंच आहे आणि रक्षा विसर्जन करून ते परत पुन्हा इकडं संध्याकाळी येतील. मी माजी आमदार चंद्रकांत दानवेच्या वतीने, परिवाराच्या वतीने भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो, थांबतो. हरिओम.
त्या ठिकाणी बारामती बघितलंय. बारामतीचा प्रत्येक वृद्धापासून तर लहान मुलापासून तर वृद्धापर्यंत प्रत्येक व्यक्ती त्याच्या डोळ्यामध्ये आसू त्या ठिकाणी उठलेले आहे. भावानो, व्यक्ती हा जोपर्यंत जिवंत असतो तोपर्यंत कळत नाहीये. जो तो नाव ठेवतो, ज्याला काही अक्कल नाहीये, जो ग्रामपंचायत निवडून येऊ शकत नाहीये, तोही अजितदादा टीका करतो. परंतु आज कळेल महाराष्ट्राला की अजितदादा काय होते आणि ते का असायला हवे होते? कुठल्याही पक्षामध्ये असा नेता होणे नाहीये. मराठा समाजाचं नुकसान झालेलंच आहे, परंतु सेक्युलरमेंटच्या सगळ्या समाजाचं आणि महाराष्ट्राचे नुकसान भविष्यात कधी भरून निघणार नाहीये. निश्चितपणे दादा गेल्याचं दुःख आज आपल्या सर्वांना झालेलं आहे. ही छोटीखानी सभा या ठिकाणी आपण आयोजित केलेली आहे. माझी हात जोडून सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की आदरणीय आमदार साहेबांचं शोक संदेश झाल्याच्या नंतर प्रत्येकाने या ठिकाणी पुष्पांजली अर्पण करावी व या ठिकाणी दर्शन घेऊनच आपण जावं ही विनंती या निमित्तानं करतो. व सन्माननीय आमदार साहेबांना अशी विनंती करतो, आपल्याला सुरू करायचं आहे. नगर परिषद असेल, ग्रामीणचे बरेचसे लोक आहेत, त्या सर्वांनी पुष्प अर्पण करायची.
सत्य घटना मान्य करून निश्चितपणे आपल्याला पुढं जावं लागेल. दादांनी या राज्याला तुम्हाला आम्हाला दिलेला विचार नक्कीच त्या ठिकाणी आपल्याला पुढे घेऊन जावं लागेल आणि त्यांचे जे अपूर्ण राहिलेले स्वप्न आहेत, त्यांची जी धडपड होती ही निश्चितपणे समाजासाठीची, सामान्य जनतेसाठीची, त्यांना आपण तेवढीच सेवा कशी देऊ शकू यासाठी निश्चितपणे आमच्यासारखा तरुण येणाऱ्या काळात दादांचा विचार पुढे घेऊन प्रयत्न करेल. हेच खऱ्या अर्थाने दादांना श्रद्धांजली अर्पण करेल, श्रद्धांजली राहील. आणि म्हणून मी आपल्या भोकरदन जाफराबाद मतदारसंघाच्या वतीने, आमच्या दानवे कुटुंबाच्या वतीने आदरणीय अजितदादांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या परिवाराला निश्चितपणे या दुःखातून सावरण्याची शक्ती परमेश्वरा दे अशी राजुरेश्वराचरणी प्रार्थना करतो.
ओम शांती शांती शांती. सर्वांना विनंती आहे, नगराध्यक्ष साहेब, उपनगराध्यक्ष यांनी सर्वांनी पुढे यायचे, पुष्प अर्पण करायचे. समोर यायचं आहे. सर्व नगरसेवक
व्हिडिओ काढ, व्हिडिओ.
काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मंडळी, सुभाष
चला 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 पटपट चला चला पटपट चला.
यांचं होतं काय? गॅरंटी नाही.
एक मिनिट हा. एक मिनिट हा.